राज्यात झंजावती दौरे सुरू आहे आज ते संभाई नगरला आता आहे इथून आम्ही आता सुमखेड राजा नेकर हे बुलढाणा लोकसभा मतदार संघराचा उद्या आम्ही कोल्हापूरला आमचा आगमन आहे तो आणि कोल्हापूरला उतरल्यावर आम्ही श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना भेटण्यासाठी भेट आहे शाहू महाराजांना आम्हाला शुभेच्छा द्यायच्या आहेत शाहू महाराजांनी कोल्हापूरमधून लोकसभा तीस ती जागा शिवसेना लढते आहे पण श्रीमंत छत्रपतींनी शाहूजींनी महाराजांना ती जागा लढण्याचं एक इच्छा व्यक्त केल्यामुळे आम्ही त्यांचा सन्मान राखतो आणि मग त्यांना आम्ही पाठवतो पूर्णपणे तन मन धन जे का आमचं असेल ते आम्ही राखतो आणि म्हणून त्या कोल्हापूरला उतरून आम्ही थेट छत्रपतींना भेटण्यासाठी मोठ्या महाराजांना भेटण्यासाठी शाहूजींना भेटण्यासाठी पॅलेसर जाऊ तिथून आम्ही सांगलीकडे रवाना सांगलीमध्ये वसंतदादा पाटील यांच्या स्मारकावर आमचं जाण्याचा कार्यक्रम ठेवला आहे स्मारकावर जाऊ वसंतदादांना वसंतदा श्रद्धांजली अर्पण करू आणि मग मिरजेला सभा संध्यासाठी पुढचे दौरे येतील परभणी आहे पण विदर्भ आहे जळगाव आहे असे हे सगळे दौरे सुरूच आहेत निवडणुकींच्या घोषणा होण्याआधी पासून दौरे सुरू आहेत आम्ही थांबलेलो नाही त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना यांच्या का संयुक्त सभा होतो महाविकास आघाडी आणि त्या संदर्भात उद्या माननीय शरद पवार साहेबांच्या निवासस्थानी बैठक पुढला कार्यक्रम आखण्यासाठी आम्ही सगळे तिथे गम सकाळ आणि कुठल्या कामाला लागू आता आपण ते म्हणतोय की याद्या कधी येणार आमच्या निवडणूक काढलेल्या नाही महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडीला आमची भूमिका आहे की त्याच्यामध्ये वंचित बहुजन विकास आघाडीनं सहभागी व्हावं आमची भूमिका आहे त्याच्यामध्ये राजू शेट्टी यांच्या शेतकरी संघटनेला सहभागी व्हावं ही आमची भूमिका आहे आणि त्या संदर्भात आम्ही अत्यंत सकारात्मक चर्चाही केली आणि येत्या एक दोन दिवसात त्या संदर्भात निर्णय घेतले जात कोणाचाही इथे नाही सगळं गुन्हा गुगुंडताना सुरू ते अपक्ष लढणार नाही ते महाविकास आघाडीचे उमेदवार आम्ही महाराजांच्या इच्छेचा सन्मान करतो ते आमच्यासाठी आदरणीय आहेत आणि म्हणूनच या माननीय उद्धवजी कोल्हापूरला उतरल्यावर आम्ही सगळे महाराजांच्या ला। भेटीसाठी लावतो मी असं म्हणणार काय म्हणजे ते महाविकास आघाडीची उभार कुठल्या तरी एक आणि आम्ही सगळे त्यांच्याकडे जाऊन त्यांना शुभेच्छा देऊ त्यांचे आशीर्वादी घेऊ सात जागा त्यांच्याकडे पाठवल्या मग उरलेल्या काँग्रेसच्या जागांवरती वंचित उमेदवार उभा करून त्यांना पाडणार का असे अनेक गुंते प्रकाशजीने अधिक कधी असे कोडी टाकतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिडर्स इन रामायण नावाचा एक ग्रंथ लिहिला होता कोडी तसं हे रिडर्स इन पॉलिटिक्स आहे पण आम्ही प्रकाश आंबेडकर साहेबांचा सन्मान बाळासाहेबांचा कायम सन्मान केला यापुढे करत आमच्यामध्ये हुकुमशाही विरुद्ध लढण्याची एक वाक्यता आहे संविधान रक्षणासाठी आम्ही एकत्र यायचं एक ठरवलं ज्या पद्धतीनं देशात संविधानाची रोज हत्या होते मला असं वाटत आहे की माननीय बाळासाहेब आंबेडकर हे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संविधानांची हत्या करणाऱ्यांच्या बाजूने उभे राहतील ठीक आहे आम्ही चार जागांचा प्रस्ताव त्यांच्याकडे केला उद्या आम्ही पवार साहेबांबरोबर बसतो काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले तिकडे येत आहेत आम्ही सगळे असतो आम्ही त्याच्यावर पुन्हा एकदा चर्चा कोणताही प्रस्ताव अंतिम नसतो राजकारणात प्रस्तावावरती चर्चा होत असते कोणत्या व्यंगचित्र आहे तुम्ही जरा खुलासा केला <laughs> तर राज ठाकरे हे उत्तम व्यंगचित्रकार आहेत उत्तम कलाकार आहेत आणि आम्ही अनेक वर्ष एकत्र का काम केलेलं आहे त्यांच्या मनातल्या संवेदना आणि खंत त्या इतर कोणापेक्षा मला जास्त माहीत असतात या देशाचा स्वातंत्र्य आणि प्रजासत्ता हे मोदी आणि शहांच्या हातून कसं फासावर लटकवलं जातंय अशा प्रकारचं एक उत्तम व्यंगचित्र त्यांनी मधल्या काळात काढलं होतं आणि ते मला खूप आवडलं मी यात राजकारण पाहत नाही त्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या होत्या त्या देशाच्या भावना त्या महाराष्ट्राच्या भावना त्यामुळे काल जर त्यांची भेट झाली असेल तर नक्कीच त्या संदर्भात त्यांनी तिथे चर्चा केली तुमचे दुसरं असं आहे की अनेकदा पुलवामा संदर्भात आपण विचार करतो बोलतो आपली खतर व्यक्त करतो श्री राज ठाकरे यांनी एका भाषणामध्ये पुलवामा हत्येमागचं रहस्य उघड केलं त्यात ते असं म्हणतात माझ्याकडे आहे ते कि पुलवामा हत्येच्या आधी पुलवामा हत्ये पुलवामा हत्याकांडाच्या आधी हिंदुस्तानचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लाकार अजित डोवाल आणि पाकिस्तानचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांची बँकॉक येथे एक गुप्त भेट झाली होती आणि त्या गुप्त भेटीनंतर पुलवामा हत्याकांड घडलं का असा त्यांना प्रश्न पडला होता मला असं वाटतं की कालच्या भेटीनंतर त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर अमित शहानी दिला लोकसभा आपले बाले किल्ला आहे शिवसेनेचा असा असताना सुद्धा दोन इच्छुक उमेदवारांमध्ये वाद आहे विरोधकांना फायदा होतो मला असं वाटतं की संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात कोणत्याही वादन इच्छा व्यक्त करणं निवडणूक लढण्याची कुठेही हा काही अपराध नाही राजकारणामध्ये राजकीय कार्यकर्ते काम करताना विधानसभा जिल्हा परिषद महानगरपालिका लोकसभा प्रत्येकाला लढाय लढण्याची इच्छा होते त्या त्या स्तरावरती आणि शिवसेना ज्या जागा लढवते तिथे एकापेक्षा जास्त उमेदवार आहे फक्त संभाजीनगर नाही हाच प्रश्न मी इतर मतदारसंघात जातो तेव्हा तिकडले पत्रकार उतरतात इथे चार उमेदवार आहे इथे पाच उमेदवार आहेत काल आम्ही हिंगोली मतदारसंघात होतो तेव्हा हिंगोली व्यासपीठावरच चार इच्छुक उमेदवार होते आणि प्रत्येक जण सांगत होता आम्ही चार जण इच्छुक आहोत आमच्यापैकी कोणालाही उमेदवारी दिली तरी आम्ही काम करू संभाजीनगरमध्ये सुद्धा वर्ष हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे पाच वर्षापूर्वी अपघातांना इथे शिवसेनेचा पराभव पण या निवडणुकीत असा कोणताही अपघात होणार नाही अंबादास दानवे आणि चंद्रकांत खेरे यांच्यामध्ये कोणताही वाद नाही आम्ही दो सगळे एकत्र असतो अंबादास दानवे यांच्याकडे शिवसेनेच्या वाट्याला सध्या असलेलं सगळ्यात महत्त्वाचं पद त्यांच्याकडे विरोधी पक्षने आणि त्या माध्यमातून ते शासनाचे दिंडवडे काढतायत आणि शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न करतात भूकंप झाल्यावर आठवण करून दिली आज मनसेने तुमचे काही जुने व्हिडिओ सोशल माध्यमावर टाकलेले आहेत समान माध्यमावर आणि त्यात तुम्ही मोदींचं अमित शहाचं योगींचं कसं कौतुक एकत्र होतो हे लपून राहिलेलं नाही पंचवीस वर्षानंतर जो पक्ष विभक्त होतो त्याच्या मागे व्यक्तिगत करणं नसतात तर राष्ट्राची आणि महाराष्ट्राची कारण आज ज्या प्रकारे मोदी शहांचा भारतीय जनता पक्ष मोदी शहांचं राजकारण मोदी शहांची व्यापारी वृत्ती मुंबई आणि महाराष्ट्राला लुटून महाराष्ट्राला कंगाल करण्यासाठी बरं का एके संधी सोडत नाही अशा वेळेला कोणताही महाराष्ट्र अभिमानी माणूस त्यांच्याबरोबर जाणार नाही दुसरा असं आहे की अनेकदा राष्ट्रहितासाठी अनेकांनी अनेक भूमिका बदलले मी इन द इंटरेस्ट ऑफ नेशन अँड द इंटरे द इंटरेस्ट ऑफ महाराष्ट्र आणि मराठी माणूस म्हणतो अनेकांनी संयुक्त महाराष्ट्राच्या काळापासून राज्याच्या आणि देशाच्या हितासाठी अनेक प्रमुख लोकांनी आपल्या भूमिकेत बदल करून जे राष्ट्राच्या हिताचा आणि राज्याच्या हिताचा आहे त्या भूमिका घेतलेल्या आहेत त्याच्यामुळे शिवसेनेनं पंचवीस वर्षानंतर ही भूमिका घेतली असेल तर त्याच्यामध्ये देशाचं आणि राज्याचं हित आहे असं मी मानतो या महाराष्ट्रातले सामाजिक घटक हे आता महाविकास आघाडीबरोबर येऊ शकतो आणि ते ई आणि सी बी आयच्या धाकाने येत नाही तर सामाजिक परिस्थिती पाहून राजकीय परिस्थिती पाहून महाराष्ट्राची ते आमच्या येतात थँक्यू धन्यवाद <laughs> <laughs>